नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे. भरपूर अशी गुलाबाची फुलं बघून झालेली आहेत. तर आज पंढरपूर यात्रा म्हणजे कार्तिकी एकादशी, खूप मोठी एकादशी असते. खूप कोपऱ्या कोपऱ्यातनं वारकरी येत असतात आणि आज आपलं पंढरपूर खुलून भरून निघालं असणार आहे. अगदी प्रसन्न असं वातावरण असणार आहे. तर आपल्या मळ्यात पण ना सध्या खूप कामं चालू आहेत. तर ह्यांची काय म्हणजे ह्यांचा का उपवास नाही आहे, बाकींच्यांचं सगळ्याच आहे, सईपरीचं पण काय नाही आहे. तर देवाला छान दुधाचा अभिषेक करून घेतला आणि बागेत भरपूर अशी गुलाबाची फुलं मिळाली होती ना, चला म्हणलं दुधामध्ये गुलाब पण मिक्स करूया. तर खूप छान वाटते सकाळ सकाळी असं सणावाराला देवपूजा करायचं म्हटलं ना, अगदी मन प्रसन्न वाटतं. आणि विठ्ठल रखुमाईला आवडतं आपलं तुळशी अर्पण करून घेतली आणि हारच बनवा बोललेले मी, पण म्हटलं आपल्या मूर्ती खूप छोट्या आहेत, हार काय बसणार नाही, तर म्हटलं फक्त आपलं तुळशी अर्पण करून फुलं वगैरे वाहून घेतली. आणि काल बऱ्याच ताईंच्या खरंच खूप छान कमेंट होत्या. सगळ्या ताईंना माझं ना खूप मनापासून धन्यवाद. देवपूजा झाल्यानंतर ना लगेच उंबरठा पूजन करायला घेतलं होतं. काल परी उंबरठा पूजन केली होती. मला म्हणत होती, आई मी काल देवपूजा केली होती, उंबरठा पूजन केलेली होती, का गं तुला आवडलं नाही का, असं एक तिचं म्हणणं होतं. पण नाही गं बाई म्हटलं, आज एकादशी आहे तर उंबरठा पूजन केलं की खरंच खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. जे काय आपल्या मनातले म्हणजे निगेटिव्हिटी आहे का ते का माहिती बाहेर पडतात आणि खूप छान वाटतं मला. आणि बऱ्याच ताईंचे खूप असे कमेंट होते की ताई तुमची म्हणजे शेती वगैरे किती आहे. तर आमची शेती ना मला पण नक्की माहीत नाही, पण 10-11 एकर एवढी माहिती आहे. आणि सगळी शेती कोण करतं हे पण विचारलं होतं. तर सगळी शेती ह्यांनी एकटेच करतात. आणि दादा दुसरं काय काम करत होते का, तर हो, तर आमचं ना आधी कॉम्प्युटरचं वगैरे बिझनेस होता. तर मध्यंतरी थोडं लॉस आलं ना, त्यामुळे दोन्ही साईड बिझनेस, शेती बाय परत आपलं कॉम्प्युटरचं होतं, थोडंसं लॉस आल्यामुळं ते का आम्ही सोडून दिलं, पण शेती कंटिन्यू करतो. तर छान उंबरठा पूजन वगैरे झालेले, तर खूप छान वाटते.
राहून देत नाही.
चला, स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करायच्या अगोदर म्हणलं बागेत सकाळी तर फेरफटका मारलाच मारला, काल पूर्ण ना इथली स्वच्छता केली आणि एकदम छान दिसतंय. किल्ला नसल्यामुळे थोडं एकदम ना रिकाम रिकाम वाटतंय. इतकी मच्छर झालेत ना बागेमध्ये, कारण की एकसारखं पाऊस आणि दुसरी गोष्ट आणि झाडांमुळं, झाडांवरती कसं एकसारखं पाणी पाऊस दोन्ही असतं, मग मच्छरांना ते लपायला बसायला जागा भेटते. तर सकाळ सकाळी ना एवढे मोठे मोठे झाडाला असं वाटतं तर चिक्कू तर काही दिसत नाहीत, आतून लपलेले आहेत, पण पिकलेले एक दोन चार चिक्कू पडले होते. काही चिक्कू असे पक्ष्याने खाली पडलेले आहेत. आणि सकाळी परीचं लक्ष गेलं, जे सरदार पेरू होता का, आता त्याचा साईज पण खूप मोठा व्हायला आहे, बुक करून ठेवले बोलते, कारण की ते उद्या पेरू पिकणार आहे. आणि पेरूची साईज पण आम्ही जेव्हा गावावरून आले आले मी जेव्हा बागेत फेरफटका मारले होते ना, खरंच पेरूची साईज पण खूप छान वाढली होती. तुम्हाला दाखवते. हे आता हे ना पेरू उद्या पिकतंय आणि तुम्हाला त्या बाजून जर दाखवलं साईज वाढा लागलेत ह्या पेरूचे.
आई वर आहे काय बघ मोठं. वर वर हा.
तर जाता येत नाही मला तिकडे आता परू.
हा तिथंच वर आहे तुझ्या डोक्यावर.
हे बघा साईज किती मोठा व्हायला लागलाय. आणि सकाळ सकाळी कणगीत ना ह्यांच्याकडनं गहू काढून घेतलं, कारण गावाला जे जाताना मी दळलं होतं पीठ ते आता झालं, आणखीन एक दोन दिवस जातात. तर ही पुरगी आज मळ्याला जायचंय म्हण सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी काय करतात काम आहे, सायकल रिपेअर कर, कालच्यापासून रिपेअर करून घेतली, तू आणि बाबाने करून घेतलं.
मी आणि बाबांनी केली.
हा बाबा आणि तू.
आ मी
आणि इकडचे तर पेरू तुम्हाला काय सांगू, सकाळी इतके पेरू पिकलेले पडले, पण मी सगळे टाकून दिले. जसे की हे असे पिवळे बंद पडतात झाडांवरती आहेत बा पिवळे, कारण की त्यामध्ये आळ्या असतात. A to Z सगळे पेरू पिकले, सगळे पिवळे जर्द, पण खाण्यायोग्य नाही आहेत, बघूनच खाऊ वाटेना. हे बघा काय नासून चाललेत झाडावरतीच. हे बघा इतकं पेरूचे नासाडी, इकडे तर किती मोठा झालाय, पण सगळ्यामध्ये आळ्या चाळ्या असणार आहेत. हे बघा वरती तर पक्ष्याने, आता हे सगळ्या पक्ष्यांच्याच नावावर आहे हे सगळं पेरू, सगळे सगळे पेरू. आणि आपल्या जास्वंदीच्या झाडात थोडे किडे पडलेत, काय करू काय कळेना. आणि एवढ्यासाठी मळ्यातलं औषध मिक्स करून काही चालत नाही, हे बघा काहीच चालत नाही. पण वाढ झाले पावसामुळे का होईना वाढ झाले. आणि एवढीच पपई आहे, तर ह्याला पपई बघ कशी लागले लमकुळी. ही का दारात बिरात काय नाही, एकदम एका साईडला आहे. बरेच ताई म्हणतात दारात नसू नये, पण आपलं बघा हे मागचं परस दार आहे ना, पुढचं आपलं मेन तिकडे आहे. आणि ह्या पण दारासमोर येत नाही, अगदी कोपऱ्याला लपून लपून आलेले. याचे पेरू नका खाऊ बरं का, सकाळी 5-6 फेकून दिले मी, खूप घाण. थांब दाखवते कसे पेरू, असं एवढे पिकलेले पेरू आहे, त्यामुळे हे पेरू खराब लय लागलेत, लय म्हणजे हा?
बघ की वर किती पिवळे. आई माझा ए ते पिकलाय पण पिवळा नाही झाला.
हे का हा अजून असे असंच तर खाल्लं तर चालतंय.
तो नाही, तो नाही, तो तो आता
इकडं बघ, इकडं बघ, असं पिकलेत, काही उपयोग नाही.
पण लय उंच पण आहे आणि
उंच पण आहे. आणि चला जा. वातावरण बघा तुम्ही, पूर्ण आभाळलेलं वातावरण आहे. कालची मका जी केलेली आहे ती पसरायची आहे. तर परूबाई म्हणली आई मी खाली रांगोळी काढते, तर खाली ती काढले. आज बघू पूर्ण कठ्ठा वगैरे सगळं आज किंवा उद्या ह्या 2 दिवसात ना तुळशीच्या लग्नाची तयारी. लकी रांगोळी पुसला तर मार खातो बघ तू, तुला आत्ता सांगते. चांगलं बसतंय.
झाली का नाही?
झाले. कात्रीनं कोथिंबीर कापायला सोडून सांडस घेऊन कापायला लागले. पोरी इतकं गडबड करलेत ना, आधीच तुला विचारलं होते मी तुला काय पाहिजे काय नाही.
तेव्हा आमचं ठरलं नव्हतं.
हा ठरलं नव्हतं.
हम्म.
तर हे बघा पूर्ण डब्यासाठी असं भेंडी केलंय, तर खरंच खूप छान झाले गडबडीमध्ये आणि अगदी ताजी अशी भेंडी आहे. तर मळ्यात जायचं ह्यांचं प्लॅन चालू आहे. उद्या आता ह्यांची शाळा चालू. चपाती घातलीस काय तू?
हम्म.
भाजले चपाती घातली का मी भाजलेली?
काय माहित.
उद्या यांची शाळा चालू होणार आहे, त्यामुळे ना पोरी पोरी काय ठरलं होतं, चिवडा लाडून येतील पहिलं बोलले, परत नाही बोलले, परत म्हणलं वरण करावं.
तू भाजलेली आहे.
वरण काल आणलेले बाजारातले ताजे वांगे रबरबीत असं वांग बनवलं होतं. वांग वरण भात चपाती नेतील म्हटलं, परत त्यांचा प्लॅन कॅन्सल झालाय. तर पोरींचं काय एकादस वगैरे काय नाही, त्यामुळे म्हटलं चला त्यांचं फुल एन्जॉय, तर फुल एन्जॉय होतंय. ए परीच काय घेतलंय? परीच पण घालू ह्यातच भेंडी.
हा.
अरे ती हे घेतली होती वांग डब्यामध्ये, तू तिचं शेअर कर, ती शेअर कर.
हा बर.
हा बघ बघ किती पाहिजे
दोघींपुरतं ते. हम्म.
इतकं. हा पुरेल का? आणि विचू काट्यात मी फिरायचं नाही सोनू, ती जायचं नाही.
हा. आई, मी वांग्याची आमटी आणि वांग फोडणी आणि हे लोणचं.
हा लोणचं आम्हाला चाललंय त्या पुरी पुरेल ना? तिथे बघ पाण्याची बॉटल घे.
मी लय थोडं घेतले वाटते मला.
अरे पुरणार नाही तिथं उगा बाबाला पुरायचं नाही.
जर ग.
मी काय सांगाल तुम्हाला सोनू, तिथं गवत लय आहे पेरूच्या झाडापाशी, ती काय चिंच झाडापाशी ते
चेन लावून घेते थोडं. नाही, आम्ही सगळीकडे फिरून जाणार आहे.
हेरचेन इकडे
अय्यो,
झाडावर चढलेलं बिडलेलं जर दिसलं बाबा किंवा कोण तर सांगितलं सगळ्यांना मार दे ना.
झाडावर
चिंच चिंच बिंच काढायला जाचाल काय सांगाले?
हे चिंचकडे जाणारच नाही.
बर बघा सगळे गेल्या सकाळी घाई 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 सकाळ सकाळी, आणि नळाला पण पाणी आलं होतं आणि लागलंच ना सगळ्या झाडांना फुल्ल पाणी घातलं. म्हणलं आता बोर चालू करून आपलं कट्ट्या धुण्यापेक्षा स्वच्छ नळाच्या पाण्यात स्वच्छ धुतलं. तर आईनं म्हटलं नकोच गारव्यात, कारण की बघा आईंचं असतं मध्ये मध्ये यायचं, पण गारवा इकडे इतकं आहे ना, एकतर मला सर्दी परत नाक पॅक, मला असं होतंय तर त्यांना कसं होतंय. म्हणलं चला कट्टा पण लागलंच ना नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. वाईट एक वाटायला तर रांगोळी सकाळ जरा भरपूर छान काढली होती, रांगोळी जाईल पण जाऊ दे म्हटलं, तुळशीवरनं पण थोडं पाणी मी मारूनच घेणार आहे, मला वरडणारच आहे. अशी रांगोळी आहे. तर ह्या बाजूनं फक्त थोडं धुवायचं राहिलंय. तुळस आज धुवून घेतलं म्हटलं का नाही, आज कलर लावायचं होईल किंवा उद्या होईल, तर कलर पण लावून घ्यायचं आहे. आणि तिकडच्या सगळ्या फळांच्या झाडांना पाणी घालून झाले, तर इकडं पुढती आणले मी पाईप पाणी घालायला.
पावसाळा का संपे ना आणि गवत वरचे वर बघा. आता हे हिवाळा चालू झालाय तरी पण आपलं गवत येणं चालूच आहे. हे बघा, दगडीपाला, कडू गवत, आम्ही ह्याला काँग्रेस पण बोलतो. वाजलेत आणि आपले असे फरशे आहेत ना, ज्या फरशा तुकडा राहिले होते असं ठेवलं होतं, म्हटलं चला बसून गवत काढावं. आणि गेल्या 5-6 महिन्यात हे झाड तोडलं होतं ना, ह्याच्याचमुळे ना अक्षरशः फरशी तुटून बाहेर आली, इतकी मुळे होते. तर म्हटलं थोडं थोडं ह्यातलं सगळं गवत काढावं. जसं की असलं पण गवत लय आलं, हे बघा, असलं गवत. तर हे गवत पण ना औषधी आहे बरं का, हे गवत पण. तर असलं गवत खूप आलंय, ह्याला हात लावलं का नाही हे बघा असं दूध निघते चिक. तर म्हटलं बसून हे काढावं. तर सकाळपासून काय ऊन वगैरे का नाही, आत्ता कुठं तरी कोमट ऊन पडले. संगू गंगूला चारा टाकला, म्हणलं आता थोडंसं हवेशीर बाहेरची कामच करून घ्यावं गार्डनमधलं. तरी बरंच असं कवर झालेलं आहे, थोडं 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 एक एक जरी गवत दिसलं असं काढलं, हे अगदी साफसुथरं होऊन जाते. तर इतकी मुळं निघाली बघा ह्याची फरशी खाली, इतकी अशी भरपूर मुळं निघाली. घरात ना उद्याच्या लग्नाची तयारी चालू आहे, कारण की हां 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 बरोबर.
एवढं गाठी लावतं.
मग अजून घे, अजून घे साईडला, हां तेवढं कर, म्हणजे दोन्हीकडे गाठ बसताय.
किती एवढं?
हां, आणि साईडनं दोन खाली लटकन. साईला ना आमच्याकडे चुरमुऱ्याचं बाशिंग बनवतात, तर तिला चुरमुऱ्याचं बाशिंग बनवायला दिलंय. आणि अरे बाबा एवढं जाड दोऱ्याचं डबल कशाला केलंय?
कात्री का?
मशीनचं दोरा बरं असू दे आता काय.
आई एवढं बस.
नाही, आजी म्हणली ही जाड दोरच घ्यायचं असतं.
हा बस. हा हाय अगं डबल घेतलेस तू, हे दातानं जरी कापलं तर पण निघायचं नाही.
डबल.
आता घेतलेच घेतलेस, आता राहू दे, काय होत नाही. ते आणू ह्यात तेल सांडलंय म्हणले का मशीनचं, आणि घासून आणते हे डब्याला. मग हे बुदली खराब झाले.
आई
अहो
हो हो
त्या शेळीला हे देऊन आलं तिथून बघ हे कसं लाल लाल.
आई,
लय मस्त्या झाल्यात बाहेर. तिघाला घातले ना गवत?
हा, लाल लाल झालं.
काढू का?
ए असू दे आता, घातलं घातलं ठीक आहे.
एवढं.
आई.
हा ठीक आहे, बरं काढ कात्री आणलीस की. आणि दोघींनी किती मजा करून आला, काय काय करून आला मळ्यात, काय काय करून आला.
हम्म.
सैला ब्लॉक कर म्हटले होते, खेळायच्या ह्याच्याच्या नादात केलीच नाही ती.
बाबा होतीच की तिथून कडेला होत्या.
हा डाळिंबाची बाग होती, डाळिंब खाऊन आलेत, पेरू खाऊन आलेत, पेरू चाट बनवून खाऊन आलेत एकमेकाच.
मग असा आडवा का असं उभं?
हा हा असंच आधी असं आडवं कर.
तसं नाही ग.
चुरमुर उभं आडवा आडवाच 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 उभं कधी माहितीये का, खाली लटकताना.
चिरमुरा असा आडवा का असं उभा? उभं पण असते ना. हं.
तर आमच्याकडे चुरमुऱ्याचे बाशिंग, त्यामुळे दरवेळेस मीच बनवते. पण पोरी म्हणाले ती की उद्या ह्यांची शाळा आहे, आई आमचं कधी हातभार लागावं. ठीक आहे आईला मदत. हा तरी पण सई म्हणते रांगोळी काय करू का सांग.
आई ओळून देते का?
आलं की. ए, जायला पण टाकली ना सोनू?
हो ग.
दोघाला सामान टाकले ना गावात? ठीक आहे.
मग असंच थोडं दुमडायचं ना?
अजून खाली घे, म्हणजे निघणार नाही. अजून घे खाली आणि तिथवर आल्यावर लक्ष द्यायचं. अजून वड खाली, सारखं वड अजून, सारखं सारखं ओवायला नको. हा, बस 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 बस.
मध्ये मध्ये असं असू दे का?
पण ते उद्यापर्यंत हे होऊन जाईल ग सोनू, वाळून पडेल खाली.
असू दे की. फ्रीज मध्ये ठेव.
नको, नुसतं चुरमुर आहे ते चुरमुर आहे. चला, तुमचं उद्या बनवायचं. आणि माझं ना पूर्ण घर क्लीन पुसून झालंय आणि आईने सकाळीच गहू निवडलंय, पण आज नाही घेतलं दळायला. आणि हे बघा, मशीनचं तेल सांडायला लागलं, धुवायला घ्यायचंय. पोरींचे डबे धुवायचे आहेत मळ्यात नेलेले. काय काय ग, काय घेऊन आले?
ते घेऊन आले की गाठ गाठ डबे घेऊन आले.
डबे घेऊन आले दुपारी बाबा जेवायला. बसवलेच की गाठ.
नाही निघते ना.
दम अजून एक बसू मग, असू दम मी बसवते.
ह्या
ना छान दिवाबत्ती झाली. छान असं ना मंडळी, हा दोन्ही पण सही पूर्ण तयार केले. तर कलर द्यायचं चालू आहे बाहेर. चला म्हटलं कलर देऊया. तर दोघीमध्ये लुडबुड लुडबुड चालू आहे. मला चान्स देतो तर माहित नाही. निम्मा अर्धा स्वयंपाक बनवलाय, जसं की थोडंसं कणिक मळलंय, एक दोन चार चपातीचं कणिक आणि वरीचा भात बनवलाय. आमटी बनवायची आहे आणि सकाळची थोडी खिचडी आहे. चला तर तुळशीला कलर देऊन नुसतं गडबड. धागा जर काढला अगरबत्तीचा हिथं दे फक्त.
कुठं करायचं आहे?
हे पिंक कलर तुझे घेतली ना, फक्त ह्याला दे.
दीदी म्हणते फक्त ह्याला दे.
तू पहिला ह्याला दे, तर कलर राहिला तर मग इथं ऍडजस्ट करू. दीदीला इथं पांढरं द्यायला लावणार आहे मी. हा काय सोनू, असं करू. तू एक एक मगभर पाण्याने तुला मी एकदम गाडा तयार करून देते कलर. सावकाश जा.
देऊ.
हा, खाली डाग पाडू नको. काय चला हाताने ना
पाणी टाकून मिक्स करा जरा.
नाही, हळूहळू हळू घट्ट घट्ट कणिक मत कसं करणार आहे. अय नाही, गेल्या वर्षी पानसट पानसट का झाले म्हणतो ते मी पाणी.
हाताला हे होईल ते कलर.
परे नाही निघतंय. मी म्हणते बर का, पुढंच कलर आहे. नाही म्हणले मला.
अगं मला काय माहिती, मला फक्त
दिवसा झाला असतं छान कलर देऊन एकदम मस्त. इकडे तिकडे पण जरा एक्स्ट्रा झाला असतं कलर द्यायचं तेव्हा अशा पद्धतीनं. गेल्या वर्षी उगं कलर घेतला आणि भडाभडा पाणी ओतलं, साईसारखं वर आलं सगळं.
बाई.
मग ओ बघा बघा पाणी एवढं बस का?
बस.
बस हा?
दे आई ब्रश नाही तर बाई.
बस.
हा बघा की अहो,
नको आई, घाण केली.
बस बस.
त्याला आता पेंट लागले करून.
ते धु जरा.
काय
काय तर दुसरा ब्रश आहे ना?
नाही नाही, एवढं क्वांटिटी बस का पाणी?
हा बस.
आई पाण्यात टाकू का? लगेच जाईल मग.
नाही नाही, ते पाणी टाका.
रोलर अजून काय का रोलर आहेत ना, मी देऊ का तुम्हाला अवघड होत असेल तर?
रोलर. हा. मच्छर चावायला.
मच्छर चावाले ते. ए गेल्या वर्षी तुम्हाला शाळा होती काय का?
आम्हाला काय एवढं. हा, दरवेळेस शाळा असते.
लय मच्छर झालेत बाहेर. हा दे तसं. खांजव खांजव खांजव.
ब्रश पण दे इकडे.
सोनू, साईड ना आतलं कोपऱ्यानं पण द्या, ते राहील. हा तिथं कलर संपत आल्यावर सांग.
बाहेर पण आणा की.
ओ ऐकलं का? ते आणा हो का बॅट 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 आणा त्याला खांजवायला लागली.
बॅट आणा.
हाय बाई,
फिरते ते ना ते.
येतंय. अजून आणलास तर बरं झालं असतं असे कलर. मला काय माहित. हे सुतळ्या पण काढा नाही ना, ह्याचं वजन लय झालंय. आण मी देते.
आ, नाही ग.
काय बाई, बर दे.
देते म्हणलं ना.
अगरबत्ती पोळ्याला बघ तुला सांगते.
खाली सांडाय नसते सोनू तसे.
तेच म्हटलं तिला शक्यतो डाग पडतंय.
पिळून घ्यायची ती.
पिळू म्हणजे हाताने पिळशील, असं आतमध्ये असं हे करायचं.
कडेला येऊ द्यायचं नाही तसं.
बरं आहे, छान लग्नाची तयारी. अय खांजा तर टाकले डब्बा दे तिच्या डोक्यात. लगेच केला का दोघींना फास्ट. इथलं दिले फिनिशिंग.
आई आई कसलं आहे?
मी जरा करू का?
नाही.
पोरी काय देणे ते काही नाही. हो हो, कसं राहतंय.
अगं देते की गाई.
नाही सांगितलंय तुला, परत चुकून राहिलं. चला ह्यांचं कलर पूर्ण झाल्यानंतर दाखवते आता. पटा पटा पटा. ए अगरबत्ती पोळील. हो तिथं पण
आता कुठे
पोरींना लोड होईल म्हटलं, आता मी पण द्यायला चालू करते. तिथं साईड पट्टी, तर हे काव आहे, तर कावाला पण खूप छान कलर होतो, जसं की मी आता ह्या बाजूला देणार. आणि तुळशीच्या एकदम कट्ट्याच्या खाली, ह्यांच्या का मध्ये मध्ये येत नाही मी, तर पटकन आवरून जाईल, कारण मच्छर पण फोडायला पोरीना. मला दिदी एक बी चावले, परला चावले सगळे. परी चांग गोड आहे ना परे. बसल का हे बघा भाऊ.
मस्त.
पाणी होतो का अजून?
हा.
पाणी होतो काय?
हा, पाणी वत की घट्ट झाले, घट्ट झाले.
होतो अजून एवढं? हे ना तुम्हाला असं वाटेल की कलरचं म्हणजे दुसऱ्या कलरचं पाणी, पण पलीकडे जेव्हा मी गेलते ना शूट करायला सैलेवरती जरा कलर दाखवायला, थोडं पेंट लागलं होतं हाताला, मग ते निघणार नाही म्हणून मी त्यात हात धुतलाय. पण काय एवढं फरक पडणार नाही.
ह्याला पिंक पण लागलं.
पण ह्याचं त्याचं ब्रश किती फास्ट झालं काम. मी आजी दिवसभर 2-3 तास लागते आम्हाला. आणि आई मिळायला गेलते ना, दोघं झोपलेत, आई चहा पिऊन. म्हणलं चला, आईनं माहित पण नाही आम्ही तुळशी रंगवलेला. आज तिला सरप्राईज आहे. हे बा पेंटर किती फास्ट करायला लागले ते. सोनू तू संपलं का? आता तुला मात्र पाणी बदलून लागते बघ, कारण की ते पांढऱ्यामध्ये गुलाब मिक्स होईल.
ते हे व्हायला लागलं.
तुला आणू पाणी पहिला.
झालं? पिंक पिंक कलर झाला ते.
पण बाबा ह्याचे ट्रान्सफर निघतात ना अशा पेंटचे.
हम्म, हम्म. बाहेर जाऊ देऊ नको तू.
अहो त्या कोपऱ्यात इथं डबल द्यायचंच आहे की असं.
काय कोपऱ्यात सुद्धा जाऊ दे नाही तसं. नाही तसं.
बाबा, हे रोलर नाही राहतय बघा.
राहू दे, राहू दे, काय होत नाही.
डबल राहते परे.
अगं हे ग, हे
काय होत नाही.
हा काय राहतंय?
हे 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 थोडं थोडं गॅप.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
कुठलं घ्या बघ. ते नाही बाई, राहू दे कशाला, देऊ चांगलं देऊ दे की.
आई मला कलर बनवून देते का बनवू?
नाही बनवते जाऊ सुकल.
काय चुकायचं? पिंक नाही काय, लालच छान दिसते याला.
जरा वेगळं छान वाटत.
दे.
छान दिसते ना वेगळं ग.
काय तर वेगळं.
सोलापूरला आधी हेच असाच कलर होता ना सोलापूरच्या दिवशी.
जरा वेगळं काय तर. छान दिसतंय.
अय्यो. आई तर खालच राहतंय बघ.
नको राहू देऊ.
आणि तेच राहू दे.
एवढा कट्टा धुतला तर रांगोळी गेली बघ.
कट्टा कुठला? कधी कुठला?
सकाळी नळाला पाणी भरपूर आलं.
आता दुसरीकड ना,
छान आली.
हा? छान दिसायचं रांगोळी का नाही, जरा कलर पण वेगळा छान दिसायलाय.
दुसरीकडे करू. आता कुठं करू? ह्या बाजूला करू का?
आई ते थोडं थोडं राहिलं.
बघ सोनू, मगाशी एवढंच पाहतो होतं बघू.
हा.
करू राहू देऊ नको बा.
हा. हा. आई, आता कुठल्या ह्याला करू?
मागं पट्ट्या होते की.
पुरतंय सगळ्याला.
पुरत्या ना.
आ मम्मा.
ते तिथे काय छोटी डिझाईन काढते म्हणते, काढते पांढऱ्यामध्ये. हा काय लिहिते म्हणते तिथे
कशा आहे?
आता कुठं काढू?
तुझ्या ती पांढऱ्यामध्ये.
मी वेगळं म्हणत होती, बरं तू सांग कसं करते.
त्याला मला काय आयडिया, तुला काय आयडिया, तुम्ही जे म्हणेल ते.
मी वेगळं म्हणत होते.
ते कलर हे ना, काय त्या काळा कलर केल्यामुळे ते घट्ट झाले ना.
बाबा डोळ्या होते.
अयो. नाही नाही, आपण करायचं आहे ना तिथं.
राहू दे, राहू दे. आडवा फिरवायचा.
कसं असं?
हा, तसं फिरवायचं.
आई, काय तर ते का इथं लय सांडलं बघ.
तसं फिरव. हा, तसं फिरव.
तिथं कापड आहे बघ, तिथं आण जा तिथं चांगलं.
लय सांडलंय.
इकडनं फिरव की, इकडनं.
हा.
तुळशीवरच.
इकडं असं फिरव की.
डबल हात दे सोन चांगला.
हा ना.
इथं वाळवी आहे.
थांब.
देवा दे ग, कापड कुठं आहे?
ओके.
काय पेंट आहे काय?
पेंट आहे.
पेंट तर कसं रे?
कुठं आहे बाबा? कुठं आहे?
पुढच्या वेळेस बसणार नाही.
का हो? काय बाबा?
कुठलं?
पुढच्या वेळेस काय?
आहे गे.
परत बसणार नाही रे.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आलाय पेंट एक बॉटल बारकी.
काय होतंय?
घरात दिलेलं परवडते, पोरी मस्त फास्ट देते.
बाबा म्हणते ती निघत नाही ग.
हा.
ती निघणार नाही म्हणतात.
पोरी असू दे, पोरी फास्ट देते त्याला.
आणा.
हा.
टब्ब बारकी बारकी आणलं तर चालते, 15-15 रुपयाला. हा, तेच.
हा, तिथं काव ना दे.
नाही बाई, पहिला एवढंच होतं.
रांगोळी कट्ट्याला पूर्ण.
लय छान दिसते ना बाबा?
त्याच्यावर कधी कावच द्यायची असते.
तेच की, आणि त्याच्या पांढऱ्या ह्याच्या टिपक्याची रांगोळी काढायची.
हम्म हम्म.
तिघी तिघीने रंगवल्यामुळं कधी तुळस रंगून झाली कळालंच नाही. अर्धा तासाच्या आत परफेक्ट असे आपले तुळस रंगून झालेली आहे. तर पोरींनी कशी रंगवली तुळस हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा. Like, share, subscribe.